हाय नमस्कार मंडळी. तर आत्ता आपण चाललो आहे आपल्या गावातले, आपल्या वाडीतले मखर बघायला, गौरीचे सर्व सजावट वगैरे, त्याचबरोबर वेगवेगळ्या गौराई, आमच्या वाडीतल्या सर्व गौराई तुम्हाला दाखवेन. त्याचबरोबर थोडी भजनाचा थोडी भजनाचे व्हिडिओ पण करेन त्याच्यातच. तर चला जाऊया पहिला गौरीची भेट करायला. तर मंडळी, ही होती आपली पहिली गौराई. तर आता आपण चाललो आहे अमोल गुरव दादा यांच्या घरी. आता जी आपण जी पहिली गौराई बघितली ती संतोष गोताड यांच्या घरची होती. आता दुसरं गौराईचं रूप बघण्यासाठी आपण चाललो आहे अमोल गुरव यांच्या घरी. तिथे आपलं भजन पण बसलं आहे, तिथला पण थोडासा व्हिडिओ करूया. तर आपल्या गौराईचं रूप आणि थोडंसं भजन सुद्धा त्याबरोबर दाखवूया. जास्ती नाही, थोडासाच व्हिडिओ आहे, बोर नाही होणार तुम्ही, एवढं नक्की सांगतो. काय व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आपल्यासोबत. ही आपल्या अमोल दादाकडची गौरी बघा, पूर्ण सजावट दाखवतो. पूर्ण घरात सजावट बघा कशी केली. आमचे भजनी मंडळी चालले आहेत आता दुसऱ्या घरात. हा बघा, हा सार्थक आगरे याच्या घरी चाललो आता आम्ही. म्हणजे आज थोडक्यात आपल्याच गौरीच्या इथे आपण चाललोय. भरपूर माहोल आहे. हा रस्त्यांची दुरावस्था झाली ती समजून घ्या. हा बघा खुला, हा बघा खुला काय करतोय.
आपल्या कोकणातला एक कलाकार आहे पार्थ केदार, त्यांचा पिठापासून बनवणार आहे मोदक, तर बघूया आपण.
जी आपण गौराई बघतोय ती राज केदार म्हणजेच मारुती काका यांच्या इथली आहे, मारुती केदार यांच्या इथली. दाखवतो त्यांच्या इथलं डेकोरेशन. तर असेच तुम्हाला गौराईंचं दर्शन घडवत राहतोय, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. आपल्या वाडीतले मकर, त्याच्याबरोबर डेकोरेशन तुम्ही बघू शकता. तुम्ही किती सजावट किती उत्तमाची आहे तुम्हाला सुद्धा समजेलच.
नंतर डोंगरात आल्यावर.
आता आम्ही चाललोय आर्यन पाचकुडवे याच्या घरी. याच्या घरची गौराई व तिथलं त्यांचं तुम्हाला डेकोरेशन दाखवतो, ते सुद्धा बघूया आपण. तर चला, भजन सुरू झालंय. आता आम्ही आलोय रामाणे यांच्या इथे. रामाणे यांच्या इथे तुम्हाला गौरी दाखवतो. तिथला मखर वगैरे तिथे थोडंसं बाजारून दाखवतो तुम्हाला. आता आम्ही आलो होतो ते संजय रामाणे यांच्या बरोबर, त्यांच्या घरातले गौराई बघितली असेल तुम्ही. आता शेवटच्या घरी चाललोय योगेश दादा पालकर यांच्या इथे. चला जाऊया. हे पुण्यातले आले आहेत आमच्याकडे, पुणेकर चाकरमानी खास नाळ घेऊन आहेत ते बघा.
आज योगेश दादा पालकर यांच्याकडे आरतीनिमित्त मिसळचा एक प्रसाद म्हणून आम्हाला मिसळ दिली आहे, मला दाखवतो. राईतील महिलांचे नृत्य आले ते सुद्धा तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. त्याचबरोबर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या शेवटपर्यंत सोबत राहा.